स्टेजवरील मंडळींनी आपल्याला मार्गदर्शन केलं. मार्गदर्शन करत असताना तुम्ही जर बघितलं, मांडण्याचा सामान्य जनतेची आहे. पैशाचा विषय आला तर सर्वच गोष्ट पैशाने होते असं नाही आहे. काही वैचारिक लढाई असते आणि खऱ्या अर्थाने जर सांगायचं झालं तर या पालघरच्या भूमीला एक वेगळं महत्व आहे. ही स्वातंत्र्य सैनिकांची भूमी आहे आणि खऱ्या अर्थाने ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई चालू झालेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये साडेतीनशे राजवाडे होते आणि आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक राजा तयार झाला आहे आणि तो आम्हाला नागवतो. म्हणून खऱ्या अर्थाने मतदार हा राजा आहे हे दाखवून देण्याची संधी आपल्यावर आलेली आहे. आज तुम्ही जर बघितला तर हे पाच वर्षांनी भिका मागायला आपल्या दाराचे येतात, तो राजा आहे मतदार. आज खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितला तर मतचोरी हा विषय राहुलजींच्या माध्यमातून सातत्याने तुम्ही बघितला तर एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. कालच्या बिहारच्या इलेक्शनमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर दोन तीन बाया तुम्ही बघितल्या का माझं वोट आधीच होऊन गेलंय. आम्ही जागृत नागरिक आहोत. पालघर शहरातले जेवढे बूथ आहेत, आज इथे असलेला प्रत्येक माणूस हा नगरसेवक आहे, अशा पद्धतीने त्यांनी काम करायचं आहे. खऱ्या अर्थाने कितीही पैसे असले तरी हे आपल्याला हरवू शकत नाही, हे ठामपणे मी सांगतोय. पैसा घेणारा माणूस तुम्ही जर बघितला तर लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही बघितलंय, पालघर विधानसभेतले एक ते दहा बूथ तुम्ही स्टडी करा, त्या बूथचा रिझल्ट तुम्ही बघा, बाकी कुठे जायलाच नको का जिथे साडेचारशे मतं ही बिना पैशाने मिळालेली आहेत आणि पन्नास मतं पैसेवाल्याला मिळालेली आहेत. ही पालघरची भूमी आहे, इथे पैशाला महत्व नसतो आणि हे आपण बघितलं पाहिजे. आपल्या कळपामध्ये सातत्याने असं पेरलं जात आहे, पैसे कोण देणार आहेत, ज्या पैशाचीच गरज नाही आम्हाला, जिथे ज्यांना पैसा लागतो तो विकला जाईल. एक भ्रष्टाचारी नगरसेवक तयार करायचा नसेल तर मतदारांनी पहिले ठरवलं पाहिजे का मी पैसे घेणार नाही तर भ्रष्टाचारी नेता तयार होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे आणि आजच आपण ठरवायचं आहे का जे बूथ आहेत प्रत्येक बूथवर दोन बूथ एजंट जे असे असतील, बूथ एजंटचं ट्रेनिंग इथं आपल्याला घ्यायचं आहे का बूथवर असलेला प्रत्येक अधिकारी, जे आठ दहा अधिकारी असते त्याच्यात एक चोर लपलेला असतो आणि तोही वोटिंग टाकतो, हेही आम्ही बघितलं पाहिजे. त्यावेळेला आपला जो बूथचा प्रमुख आहे, जो एजंट आहे, जो बी एल ओ आहे, तो पूर्णपणे ट्रेन असला पाहिजे, कारण तिथे असलेला अधिकारी हाही आमचा वोट चोर करीत असतो.
म्हणजे ह्या गोष्टीवर आपण बारीकपणे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि सी सतरा फॉर्म हा प्रत्येक आपल्या बूथ एजंटनी ते बूथ सोडायच्या आधी सी सतरा फॉर्म घेऊनच बाहेर पडायचं आहे, अशा पद्धतीने त्यांना आपण सूचना दिल्या पाहिजेत. हे कितीही चोर असू द्या तरी आपली ही यंत्रणा तशा पद्धतीने काम करत राहील आणि आपल्याला ते करायचं आहे. आज जर तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक माणसाला वाटत असेल नगरसेवक खर्च करील, उमेदवार असेल तो खर्च करील, नगराध्यक्ष असेल तो खर्च करील, मला काय फरक पडणार आहे. ह्या पाचशे रुपयाच्या याच्यामध्ये आमच्या भगिनी इथे आहेत, त्यांना विचारा का दोन हजार चौदाला जे तेल आम्हाला सत्तर रुपयाने की मिळत होतं ते आता तिपटीने पण तिपटीपेक्षा जास्त झालंय. आजचं घर चालवणे आम्ही सातत्याने कमवत असतो, पण या घराचा कारभार ह्या भगिनीच बघत असतात. सरकार जर बघितलं, लाडक्या बहिणीच्या नावावर आमच्या बहिणीने कधीच त्यांना मोठं केलं नाही. हे सातत्याने सांगत असेल, बहिणीचा मुखवटा हा समोर ठेवला जातो आणि दीड हजाराच्या मागे हे वोट चोरीचं काम करत असतात. परंतु आज जर बघितलं तर ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर आमच्या भगिनी आजही नाही, कालही नाही आणि उद्याही नाही ह्या वोट चोरांच्या मागे उभे राहणार नाही. ह्याला जे वोटिंग होतं हे वोट चोरी केलेल्याचं होतं. इथे असलेले अधिकारी असतील, जो अधिकारी वोट चोरीच्या याच्यामध्ये बूथवर जर सापडला त्याच्या घरावर मोर्चा नेण्याची तयारी आपण ठेवली पाहिजे, त्याला घरात बसणे मुश्किल केलं पाहिजे. अशा पद्धतीने त्या अधिकाऱ्यांना आजच आपला संदेश गेला पाहिजे. आणि जो जो अधिकारी अशा पद्धतीने बूथवर वोटिंग करताना जर सापडला तर त्याचा घराचा दरवाजाही तोडला जाईल. अशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. जोपर्यंत तो अधिकारी तशा पद्धतीने करत नाही तर यांच्या बापाची मिरास नाही, कधीच हे इलेक्शनमध्ये जिंकून आलेले नाही आणि येणारही नाही.